अख्खा नंगे म्हणतो मी काय चाठाळ नाही. अरे तू एक नंबरचा लफंगा आहे, तू काय सांगतो मी चाठाळ नाही? एक नंबरचा लफंगा माणूस आहे तू. चाठाळ? अरे किती चाठाळ मेले असतील तेव्हा तू एक जन्माला आलेला आहे जरांग्या. तर हिला चपलीने मारायला पाहिजे होतं, बडवायला पाहिजे होतं. निर्लज्ज नालायक नीच बाई आहे एक नंबरची. लाज तिने कुठं विकलेली आहे काय माहिती तिचं तिला माहिती. तर तिच्यापासून सुरुवात करते, नंतर अख्ख्या नंगेकडे. ए बुद्धिवान बाई, हा माझा व्हिडिओ त्या बुद्धिवान बाईपर्यंत गेला पाहिजे बरं का. बुद्धिवान बाई म्हणती का तुम्ही बॅनर लावलेत आणि त्याला नाव दिलं लाडकी बहीण. अगं मुख्यमंत्री लाडकी बहीण दिलं ग, काहीतरी लिहून आणायचं आणि हप्ते घेते. अगं चल ग शेंबडी, थोबाड तुझं बघ मडके. तुमची लोक टार्गेट देत होती ग बाई. तू तिथं गेली होती ना पोर्शे कार संदर्भात, त्यावेळेला तुला तिथल्या बायकांनी चपलीने मारायला पाहिजे होतं. माझा विरोध जरांगेच्या भूमिकेला होता आणि तो राहणार जोपर्यंत तो जेलमध्ये जात नाही ना. आणि या समाजाचं त्याने जे वाटोळ केलं याची भरपाई होत नाही. विषयही तसेच आहेत. खरं तर आज काय दोन दोन महाभाग यांच्या काही क्लिप बघितल्या आणि खरंच समाजाने यांना किती बुटाने मारावं, समाजाने यांच्या तोंडावर किती चिखल फासावा असाही प्रश्न मनामध्ये आला. आज सुषमा अंधारे, कारण ज्या बाईने साधू संतांवर टीका केली, माऊलींवर टीका केली की माऊलींनी रेड्यामुखी वेद बोलविले परंतु माणसांना शिकवलं नाही रे तुम्ही, असं तीच बाई बोलली होती बरं का एकेकाळी. कुत्र्या मागं तुपाची वाटी घेऊन पळाले पण माणसांना भाकरी दिल्या नाही रे तुम्ही. आणि आज तीच तुकोबारायांच्या अभंगापासून सुरुवात करते आणि म्हणते हो म्हणावंच लागेल, हो कारण आम्ही त्यांच्या विचारांचे पाईक आहोत. हिला पाईपाने हाणायला पाहिजे होतं लोकांनी. ज्या वेळेला ती म्हटली ना सुषमा अंधारे की आम्ही तुकोबारायांचे पाईक आहोत, त्यांच्या विचारांचे पाईक आहोत, त्यावेळेला लोकांनी पाईपाने हिला मारायला पाहिजे होतं की अगं तूच संतांवर नावं ठेवणारी तूच होती ना ग नालायक बाई, तूच गरळ ओकत होती ना ग. ते Uddhav Thackeray तर काय गेलेली केस आहे, त्याला तर काय कळतच नाहीये, पण तूच होती ना बाई. हा समाजाने तिला प्रश्न विचारायला हवा होता. आज खेड तालुक्याची जनता जी होती ना ती संप्रदायामधली जनता तिथं ओसांडून, मला नाही वाटत ओसांडून आलेली असं. सुषमा अंधारेच्या सभेला आज गर्दी नव्हती पाहिजे तशी, बिलकुल नव्हती, दिसतच होती आणि ते सांगायलाच पाहिजे अगदी तिच्याच भाषेत. तर हिला चपलीने मारायला पाहिजे होतं, बडवायला पाहिजे होतं. निर्लज्ज नालायक नीच बाई आहे एक नंबरची. लाज तिने कुठं विकलेली आहे काय माहिती तिचं तिला माहिती. तर तिच्यापासून सुरुवात करते, नंतर अख्ख्या नंगेकडे येऊच आपण. तर ती भाषणामध्ये आज अशी बोलली आहे, लाईक करा, लाईक करा आणि पोस्ट शेअर सुद्धा करा. <coughs> तर ती भाषणामध्ये आज असं बोलली, ती माझे भाऊ नितेश राणे यांच्याबद्दल बोलली की कुठून चालू होतं आणि कुठं संपत कळत नाही. अगं थोबाड तोंड दे, तुझी तरी कुठं पार, तू काय परणा खा, तू नाकाचा तपास नाही, तू तुझं वर्ण कुरळ्या केसाची बुटक्या बांधायची अमक्या याची तमक्या याची, बाय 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 काय तो. आणि तुम्ही रेकॉर्डिंग करता का आणि करायलाच पाहिजे आणि तुम्ही नाही का निवडणूक आयोगाची माणसं आहेत आणि तुम्ही व्हायरलच करा, काय स्टंटबाजी करते, काय बोलत होते तुझं तुला कळत होतं का? या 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 सगळे या मतदानाला या, मस्त कडक कपडे घालायचे. बघा तिचा प्रचार काय होतो, कडक कपडे घालायचे, एक नंबर यायचं, रिक्षाची वाट बघायची नाही, आपल्या बायकोला घ्यायचं आणि तिथं मतदान, अरे बसनळे फुकणे. आणि हिने परत एक विषय तिथे काढला. ही म्हटली 1,500 रुपयात काय होतं, काय होतं सांगा 1,500 रुपयात, ही म्हणत होती असं. बाई ग तुझं नसन होत पण गोरगरिबांचं होतं. 1,500 म्हणजे त्यांच्यासाठी भरभक्कम रक्कम आहे, खूप काही होतं त्यांचं 1,500 मध्ये, खूप काही होतं. हा माझ्या शेतकरी माता माऊलीला विचार 1,500त काय होतं, 1,500त काय येतं, याचं उत्तर तुला देईल ग. एखाद्या शेतकरी भगिनीला विचार तू 1,500त काय होतं, तर ते छान तुला उत्तर देईल सुषमा अंधारे. हा शेतकरी भगिनीला नक्की विचार तू की बाई ग 1,500त काय होतं, मग तुला सांगेल ती. ती सांगत होती इथं गुंठामंत्री आहेत ग जिथं तू सभा घेतली. हो ते लोक 10-10, 20-20 लाख रुपये त्यांच्या बहिणीच्या लग्नाला खर्च करतात. जो तू विषय सांगितला ना, तुमच्या बहिणीच्या लग्नाला किती खर्च करता तुम्ही, 10-10, 20-20 लाख रुपये करताय ना, मग तुम्ही बॅनर लावता का, मग ह्यांनी का बॅनर लावले? अगं तो पैसा जनतेचा आहे. सरकार म्हणजे कोण आहे तर जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे. लय स्वतःला बुद्धिवान समजणारी बाई, मंद बुद्धी मसाड तोंडाचे. तो पैसा कुणाचा आहे तर जनतेचा आहे. मग जनतेचा पैसा आम्ही कुठं वाटला तर हे त्या सरकारला हिशोब द्यावा लागेल ना. मग लाडकी बहीण योजना, मग आता जर मुख्यमंत्री आहेत तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना केली, शिंदे साहेब लाडकी बहीण योजना नाही, मुख्यमंत्री जे संविधानिक नाव आहे ना त्या पदाला, मुख्यमंत्री हे संविधानिक नाव आहे. शिंदे साहेब लाडकी बहीण असं नाही, अजित पवार लाडकी बहीण असं पण नाही, देवेंद्र फडणवीस लाडकी बहीण असं पण नाही. ए बुद्धिवान बाई, हा माझा व्हिडिओ त्या बुद्धिवान बाईपर्यंत गेला पाहिजे बरं का. बुद्धिवान बाई म्हणती का तुम्ही बॅनर लावलेत आणि त्याला नाव दिलं लाडकी बहीण. अगं मुख्यमंत्री लाडकी बहीण दिलं ग, मुख्यमंत्री लाडकी बहीण दिलं. आता ते श्रावण बाळ योजना चालू केलेली आहे, मला वाटतं ती गांधींच्या सरकार होतं त्यावेळेला केलेली आहे. मग काय त्याला पण आक्षेप घेते आता तू, नावं द्यावं लागतात ना योजनांना, मग तसं नाव दिलेलं आहे.
बर, दुसरा एक विषय असा, ही बाई म्हटली की ते काढलंय की काय येतं आणि तुम्ही बॅनर लावता का? अगं कसे लावणार बाई बॅनर ते? हा, ते त्यांच्या बापाच्या कमाईचं आहे ग आणि ते त्यांचं कर्तव्य आहे. परंतु या बहिणींना देणं हे अगोदरच्याही सरकारचं कर्तव्य होतं. तुम्ही केलंय का? पार पाडलंय का? नाही. तुम्ही 2.5 वर्ष काय केलं? फक्त लूट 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 लुटलं. कळलं का? तू म्हणती ना मी सरकार पडल्यानंतर आलेली आहे, मी त्यांच्या उतरत्या काळात आलेली आहे. परंतु त्यांनी ज्या वेळेला त्यांचं सरकार होतं त्यावेळेला Uddhav Thackeray ंनी खूप जमापुंजी करून ठेवलेली आहे ग. 2.5 वर्षात काहीच योजना राबवल्या नाही. अख्ख्या महाराष्ट्राने बघितल्या. आम्हाला काय जीएसटी लागला नाही का त्या 2.5 वर्षात मध्ये? आम्हाला काय कशाला त्यांनी सूट दिली का कराला कुठल्या आमच्या? नाही. आम्हाला कर भरावाच लागला प्रत्येक व्यक्तीला. मग तो कर गेला कुठं? योजनाच नाही 2.5 वर्षामध्ये. कुठल्या योजना? शिवभोजन थाळी, शिवभोजन थाळी ही योजना राबवली तुम्ही. आणखी काय, आणखी काय म्हटले की कोविडचे सेंटर उभारले होते, कोरोना सेंटर तुम्ही उभारले होते. त्या कोविडच्या सेंटरला तुम्ही मोठमोठ्या उद्योगपतींकडनं निधी घेतलेला आहे. तुम्ही छोट्या छोट्या उद्योगपतींकडनं सुद्धा निधी घेतलेला आहे. निधी जमा झालेला आहे. त्या निधींचा दिला का हिशोब Uddhav Thackeray ंनी? किती निधी जमा झाला होता, किती कोविड सेंटरना तुम्ही लावला? परंतु काय झालं, ज्या वेळेला भाजपचं आणि शिंदे साहेबांचं सरकार आलं त्यावेळेला यांना माहिती होतं की या सगळ्या गोष्टींचा आता आपल्याला हिशोब द्यावा लागेल. आपण तर काहीच केलं नाही 2.5 वर्षात मध्ये. आपण घरकोटमडा बनवून बसलो, बाकीच्यांनाही बसवलं. आता काय करायचं? मग त्यांनी जरांगे पिल्लू सोडलं की बाबा सरकारचं लक्ष तिकडं केंद्रित झालं पाहिजेत, सरकार ट्रोल झालं पाहिजेत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलीच लाल झाली पाहिजेत, नाही का? या सगळ्या गोष्टींचं नियोजन करून ते बसवलेलं आहे. हा घुबाड तिथं चव्हाणा दवाचं काय बोलतो आणि काय करतो त्याचं त्यालाच कळत नाही, येड्या तोंडाचं. तर अशा पद्धतीमध्ये ह्यांची कामं. आणि ती सुषमा घेतली त्यांनी आणखी बसून. काय सांगायचं आता, जे आई बसली म्हणत होती आमची, आता हिला कुठं बसून घेतलं तुम्ही? कुठं बसून घेतलं तुम्ही हिला? आमच्या आईला बसली म्हणत होती, आई बसली आणि तू कुठं बसली? होय ग. देवी देवतांचा अपमान करणारी, अरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा अपमान करणारी, लाज पाहिजे होती जरा तरी Uddhav Thackeray ला, जरा लाज पाहिजे होती की आपण कुठल्या बाईला घेतोय. आणि ते कळेल तुम्हाला निवडणूक झाल्यावर की हिचा फायदा काय झालेला आहे तुम्हाला. कारण वारकरी संप्रदायाने शपथ घेतलेली आहे की आम्ही सुषमा अंधारेला मतदान करणार नाही, आम्ही सुषमा अंधारे ज्या पक्षात आहे त्या पक्षाला मतदान करणार नाही, ही वारकरी बांधवांनी शपथ घेतलेली आहे. आणि वारकरी संप्रदाय हा काय आहे हा येणाऱ्या काळात लवकरच त्यांना कळेल. आता दुसरा विषय तिने काय मांडला, ती म्हटली काय पोलिसांवर हरिराई करतायत, काय पोलिसांना. तिचं तोंड असं वाकडे बरं का, मी थोडंसं थांबते तुम्हाला सांगते, तोंड असं असं आहे. तुम्ही जर चांगलं पाहिलं ना तिचं असं तोंड आहे हो, ती बोलताना ते वेगळंच करते काहीतरी असं, अशी करत असते ती. काय त्या पोलिसांवर दादागिरी करतायत, काय त्या पोलिसांना बोलतायत, काय त्या पोलिसांना नाही का, काय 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 असं हिचं म्हणणं आहे. अगं बाई, त्यांनी पोलिसांवर दादागिरी केली, पोलिसांना नाही का ते म्हणतोय आमचा बाप बसलाय सागर बंगल्यावर आणि ते म्हणतं कार्यकर्त्यांना उडवायचं. गप गे शेंबडाबाई, अगं त्यांनी तर हिंदुत्व रक्षणासाठी म्हटलं असं. तुझ्या उद्धवने त्या मनसुख हिरेनला का मारलेलं आहे याचं उत्तर अजूनही भेटलेलं नाहीये. आणि ते तपास चालू होता ग, म्हणून तर तुम्ही जरांगे नावाचं पिल्लू सोडलंय ना. तपास चालू होता, मनसुख हिरेनला कुणी मारलंय, का मारलंय, कळलं ना? दिशा सायलानीचा काय विषय आहे हे तपास चालू होते बरं का. सुशांत राजपूतला कुणी मारलं हे चालू होते सगळे तपास, पण तुम्ही काय केलं, जरांगे पिल्लू दिलं सोडून. म्हणजे बाबा ह्यांचं लक्ष तुम्हाला माहिती होतं आता आपली बारी आहेच, म्हणून त्यांनी तुम्ही चांगला जाती जातीचं राजकारण केलं, तुम्ही चांगलं त्या, म्हणून तर तुम्ही शरद पवारांनी आणि Uddhav Thackeray ंनी त्या जरांगेला पाहिजे तेवढा पैसा पुरवला. कशाला? हे दाबण्यासाठी, हे दाबण्यासाठी फक्त. तुम्ही जे कांड केले होते ना, तू म्हणते ना पोलिसांना, अगं तुम्ही त्या याला वाजेला किती वसुली करायला लावत होती ग सुषमा, तुझ्या त्या याला विचार भावाला तुझ्या देशमुखला, अनिल देशमुखला किती वसुली करा, 100 कोटी. बाई ग, तुमच्या काळात मध्ये तुम्ही पोलिसांना चांगली वागणूक देत होते बर, मग तू या काळात मध्ये तू तशीच तुझ्या तू द्यायला पाहिजे होती, तू तर नव्हती त्या त्यांच्या सरकारमध्ये, पण तू आता आहे ना. तू ज्या वेळेला पोर्शे कारच्या मॅटरमध्ये पुण्याला आली होती, तू काय केलं ग सुषमा? काय पोलिसांना बोल, इतके हप्ते घेतात, इतकी ही लिस्ट आली, हे असं करतात पोलीस, पोलिसांनी बोलू नका. बया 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 बया, काय ते चढणं पोलिसांवरीच. तू काय पोलिसांची आरती केली होती का ग? बरं तू तिथं आली होती, तुला काय काय भेटलं तिथे येऊन? हिनं हप्ते चालू केले तिथे येऊन. बघा सुषमा अंधारेला पब काय बंद झालेत का? बंद झाले? जाऊ का उद्या आणि दाखवू का तुम्हाला सगळे पब कल्याणी नगरचे दाखवू? अहो हिने फक्त हप्ते चालू करून घेतले, हिने आणि रवींद्र धंगेकरने दोघांनी पण तिथं जाऊन तमाशा घालून, हा इतके हप्ते घेता आणि तितके तमाशा मांडला हिने फक्त. त्या संगीता तिवारी म्हणून आहेत तिथल्या, ती बाई तिला मांडलं पाहिजे. तिने हे सगळं काढलं, ती लिस्ट तिने रवींद्र धंगेकरला दिली की बाबा चांगला माणूस आहे, कुठेतरी न्याय मिळेल आणि हे बंद होईल. रवींद्र धंगेकरनी ती लिस्ट घेतली आणि सुषमा अंधारेच्या हातात दिली. सुषमाबाईनं स्टंटबाजी केली. अरे वा तुझी स्टंटबाजी, ए येना चालबे सुषमाबाई, येना चालबे, तुझा सगळा डेटा आहे, तू काय काय केलेलं आहे ना, तू आमच्या साधू संतांना नावं ठेवलीत आणि परत त्यांच्याच पायाशी लोळायला लागली. म्हणते आम्ही तुकोबारायांच्या विचारांचे पाईक आहोत, आवीला पायपानी मारा.
वारकरी संप्रदायाने हिला पायपानी मारा, ही तुकोबारायांचे पाईक म्हणती स्वतःला. तूच होती ना नाव ठेवणारी आमच्या साधू संतांना. आई बसली आणि गेली आईच्या मंदिरात मध्ये. कशाला गेली ग झुडपे? त्याच्या अगोदर कधी तू त्या शरद पवारासारखी मंदिरात गेली होती का? मंदिराची पायरी तू कधी चढली होती का? आणि जर चढली असेल तर फोटो टाक एखादा. राजकारणासाठी नाटक बाई, तू नाटक करणारी, तुझं नाटक काय दिसत नाही का आम्हाला? उभा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने तुझं नाटक बघतोय की तू याच्या अगोदर देवाला मानतच नव्हती, मग मताच्या जोगव्यासाठी तू जोगवा मागायला लागली होय देवाच्या नावाने. परत आली का तुझ्यावर भीक मागायची वेळ? आता तुकोबारायांच्या गाथा म्हणायला लागली, आता ज्ञानोबारायांचं कौतुक करायला लागली, आता फार पोलिसांना काय तर माझ्या पोलिसांना सपोर्टच नाही म्हणतीये, त्यांना त्यांच्यावर अत्याचार होतो म्हणतीये भाजपच्या काळात मध्ये. अच्छा, तुमची लोक फुलं टाकत होती, तुमची लोक टार्गेट देत होती ग बाई. तू तिथं गेली होती ना पोर्शे कार संदर्भात, त्यावेळेला तुला तिथल्या बायकांनी चपलीने मारायला पाहिजे होतं की अशी चिठ्ठी नको आणू. प्रूफ आहे का तुझ्याकडे काही? हप्ते घेतायत पोलीस, प्रूफ आहे का तुझ्याकडे काही? हप्ते घेतात पोलीस, ते तुझ्याकडं प्रूफ आहे का? काहीतरी लिहून आणायचं आणि हप्ते घेते. अगं चल ग शेंबडी, थोबाड तुझं बघ मडके, त्याला जरा प्लॅस्टर करून घे त्या तोंडाला, चालली बोलायला. हा झाला हिचा विषय. आता तुम्हाला सांगते, आला या अख्ख्या नंगेचा विषय बर का. लाईक करा भावांनो, लाईक करा. आणि जे वाईट कमेंट करत असतील त्यांच्या आईला घोडे लावा, बिंदास घोडे लावा त्यांच्या आईला, बिंदास घोडे लावायचे, अजिबात घाबरायचं नाही हो. कारण जशाच तसं भगवद्गीतेमध्ये सुद्धा श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे, जो आपल्याशी जसा वागेल त्याच्याशी तसंच वागायचं. कारण या लोकांशी माझा काही एक संबंध नाहीये, मी माझी वैचारिक मांडणी मांडते. यांना सुद्धा स्वतःचे अकाउंट आहे, यांनी तिथे तिथे त्यांची मांडणी मांडावी ना, पण यांना कुत्रही विचारत नाही, यांच्या पोस्टला एक लाईक सुद्धा नसती. मग इथं येऊन नाही का कुठेतरी स्वतःला फार महान त्यांना दाखवायचं असतं किंवा स्वतः आम्ही सुद्धा संगीता वानखेडेला बोलू शकतो हे दाखवायचं असतं. पण अरे तुम्ही पेड आहात, तुम्हाला पैसे पेड केलेले असतात, त्यावेळेला तुम्ही संगीता वानखेडेच्या अकाउंट याच्यावर येत आहे, प्रोफाईलवर येतात. त्याचबरोबर काय होतं, तुमचं घर माझ्यावर चालू आहे, ज्या वेळेला मला एखादी शिवी देतात त्यावेळेला तुमच्या अकाउंटला 100 रुपये पडतात, कारण तुम्हाला तो स्क्रीनशॉट पाठवावा लागतो ना पुढे, हे बघा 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 लाईव्ह चालू होती त्यावेळेला मी शिव्या दिलेल्या आहेत, मग तुम्हाला तशी ते पेड पैसे देतात, 100 रुपये 50 रुपये, त्यावर तुमचं चालू आहे आपलं. तर हरकत नाही, माझ्यामुळं जर तुमचं घर चालत असेल तर नक्कीच मला शिव्या द्या, कारण मी त्या काही घेत नाहीये. मी जर त्या मला लागूच होत नाही तर त्याशिवाय मी कशा घेणार. तर चला आता अख्ख्या नंगेकडे येऊ. आता अख्खा नंगे म्हणतो मी काय चाठाळ नाही. अरे तू एक नंबरचा लफंगा आहे, तू काय सांगतो मी चाठाळ नाही, एक नंबरचा लफंगा माणूस आहे तू.
चाठाळ? अरे किती चाठाळ मेले असतील तेव्हा तू एक जन्माला आलेला आहे जरांग्या. हजार चाठाळ मेले असतील तेव्हा तू एक जन्माला आलाय. कारण तुझ्या पलट्या, तुझ्या कोलाट उड्या, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात तुझ्या ते काय नाही का माकडासारख्या उड्या मारणं, हे अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय रे तू काय आहे ते. अख्ख्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितले. त्याच्यामुळे तू तुझं कौतुकच करून घेऊ नको बाबा, आणि तुझं कौतुक आम्हाला सांगूच नको. हा, तुझं कौतुक आम्हाला अजिबात सांगू नको की तू काय आहे ते. आणि हा काय म्हणतोय, नाही नाही अजिबात नाही, ते काहीच नाही, आणि मी असं चाठाळ माणूस नाही, मी राजरत्न आंबेडकर साहेबांना मानतो, मानत होतो आणि आजही मानतो आणि मानणारच आहे, त्याच्याबद्दल काय. अरे तू मानो ना मानो, तू कोण त्यांना मानणारा, तू कोण? त्या व्यक्तीचं एक स्टेटस आहे, फक्त कुठंतरी ते एक त्या घराण्यामध्ये ते जन्माला आलेले आहेत ज्या घराण्याला गोरगरिबांच्या वेदनेची जाणीव आहे, आणि त्यामुळं त्यांना वाटलं असेल राजरत्न साहेबांना कुठेतरी की अरे नाही चला गरीबाचं लेकरू आहे, म्हणजेच जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठेतरी गरीबाच्या घरात जन्माला येऊन दलितांचा उद्धार केला, तसा या मराठ्यांना सुद्धा कुणीतरी कैवारी पाहिजे होता आणि हा असेल असं राजरत्न साहेबांना वाटलं असेल म्हणून ते जोडले. परंतु यांनी जे काय थोतांड केलं किंवा यांनी जे काही नाटक केलं, त्याच्यानंतर मी राजरत्न साहेबांची 1 ते 2 लाईव्ह बघितली असेल स्टेटमेंट, त्याच्यानंतर त्यांचं कुठेही स्टेटमेंट नाही. याचा अर्थ काय, त्यांचंही मन दुखावलं ना की अरे तुला आम्ही मदत कराय म्हणजे बाबा तुझ्यासोबत जोडल्या गेलो, बच्चू कडू असतील, प्रकाश आंबेडकर साहेब असतील, ही लोक दूर झाली त्याच्यापासून. अगदी संभाजीराजे सुद्धा, त्यांना सुद्धा कळून चुकलेलं आहे, त्यांनी सुद्धा सांगितलं की तो त्याच्या भूमिकेवर ठाम नाही, तो माणूस त्याच्या भूमिकेवर ठाम नाही, हे संभाजीराजेंनी पण सांगितलं. फक्त विषय काय झाला, ही लोक का अजूनही ओपन बोलत नाही मला माहित नाही. जसे बाळासाहेब आंबेडकर बोलतायत, प्रकाश आंबेडकर बोलतायत, तसे अजूनही ही लोक का अजूनही याला का घाबरतायत, कारण काय? अरे तुम्ही जर आता बघितलंय ना, त्यांनी जेव्हापासून माघार घेतली तेव्हापासून समाजाच्या पार तो नजरेतनं उतरलाय. तो ज्या पद्धतीमध्ये नाटकं करतोय, तो ज्या पद्धतीमध्ये सांगतोय की माझा निरोप येईलच तुम्हाला, मग तो त्यावेळेला पाडायचंच, पण शक्यतोवर पाडापाडीच करा. अरे कुणाला पाडायचं ते तर तू सांगतोय की भाजपला पाडा, मग निवडून कुणाला द्यायचं हेही सांग ना, हे सुद्धा सांग तू. आता तू सांगतोय सुपडा साफ करायला लावणार, मी पाडायला लावणार, परत मग मी कुठं कुणाचं नाव घेतलं. अरे काय रे चाठाळ माणसा, इतका चाठाळपणा करावा. चाठाळपणा करायला सुद्धा काही लिमिट असतं ना. किती चाठाळपणा करावा माणसाने, किती. पण तुझं जे काय आहे ना गणित ते संपलेलं आहे बरं का आता. हा, तू कितीही नाचला ना तरीही आता तू ज्या दोऱ्या घेतल्या होत्या ना काही, प्रामाणिक लोकांच्या हातामध्ये, त्या लोकांनी त्या दोऱ्या काढून टाकलेल्या आहेत आता, की आता आम्हाला तुझ्या इशाऱ्याची गरज नाहीये. ज्या पद्धतीमध्ये आता समाज तुझा विरोध करायला लागला ना, मी सांगितलेला एक एक शब्द आतापर्यंत खरा ठरलेला आहे, याच्या पुढेही खरा ठरेल, याच्या पुढेही प्रत्येक मी बोललेला एक एक शब्द खरा ठरेल. कारण हा काय माझा दुश्मन नाहीये. माझा विरोध मराठा आरक्षणाला कधीच नव्हता, माझा विरोध जरांगेच्या भूमिकेला होता आणि तो राहणार जोपर्यंत तो जेलमध्ये जात नाही ना. आणि या समाजाचं त्याने जे वाटोळ केलं याची भरपाई होत नाही. हा समाज यांनी जो समाजाला विळखा पाडला होता, समाजाला जे वेड्यात काढलं होतं, समाजाचे जे नुकसान केलेलं आहे या जरांगेने, ते जोपर्यंत हा आतमध्ये जात नाही ना तोपर्यंत भरून निघणार नाही. हा आतमध्ये गेल्यानंतर परत अशी हिंमत कुणी करणार नाही समाजाला फसवण्याची, समाजाचं भांडवल करण्याची. समाजाला यांनी काय केलंय, बोली लावली आहे समाजाची बोली, स्वतःचं घर भरून घेतलं. हा, अरे मंगेश साबळेला तू माघार घ्यायला लावली, ठीक आहे चल जाऊ दे हरकत. मग तू त्या हावळेला का बरं माघार नाही घ्यायला लावली? हावळ्याच्या बाबतीत मध्ये हा का नाही बोलला की त्याला पण पाडायचं म्हणून? हावळे का बरं हिंडतोय, हावळेला का सूट दिली, हावळेला का नाही फॉर्म मागं घ्यायला लावला? हावळेने अजूनही मागं घेतलेला नाही, सचिन हावळेने फॉर्म मागं घेतलेला नाही, एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे हरकत नाही, समाजाच्या एकंदरीत यांचा सगळ्यांचाच नंगा नाच लक्षात आलेला आहे. आणि माझ्या भोळ्या बाबड्या समाजाला जे काही या लोकांनी वेड्यात काढण्याचं काम केलं होतं तो समाज आता त्यातनं बाहेर पडलेला आहे. सो हरकत नाही, चला अशाच पद्धतीत दररोज यांची पोलखोल करत राहणार मी, यांना सुट्टी नाहीच आहे. कारण समाजाला वेड्यात काढले या लोकांनी, समाजाचं जे नुकसान केलेलं आहे ते कधीही नुकसान भरून न निघणार आहे, त्याला किती वर्ष लागतील सांगता येणार नाही. फार भयंकर नुकसान माझ्या समाजाचं या लोकांनी केलेलं आहे. आज जाता जाता पुन्हा एकदा सर्वांना विनंती करेल की आपल्याला आपला नारा जो आहे बटेंगे तो कटेंगे हा लक्षात ठेवायचा आहे. बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. हा, पहिले राष्ट्र बाद में कास्ट. आपल्याला जातीमध्ये विखुरल्या जायचं नाही. आपण हिंदू आहोत, हिंदू म्हणूनच आपल्याला जगायचं आहे. नाही तर बांगलादेश सारखी अवस्था आपली होणार, नाही तर पाकिस्तान सारखी अवस्था आपली होणार.
पाकिस्तानमध्ये काँग्रेसची सत्ता होती किंवा काँग्रेसचं सरकार होतं, काय झालं? भीक मागायला लागती त्या लोकांना. अरे आपण मजेतमध्ये आहोत आज. काय केलंय भाजप सरकारने हे सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळं ज्यांनी दिलं त्याच्याशी इमानदारीने वागायचे, हा, त्याच्याशी बेमानी करायची नाही. ज्याचं खावं मीठ त्याच्याशी वागावं नीट, ही आपल्या मराठी माणसांची म्हण आहे. त्यामुळे त्याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. ज्यांनी मीठ दिलंय आपल्याला कोरोना काळात फुकट धान्य दिलंय आपल्याला, त्या व्यक्तीला कधीच विसरायचं नाही. दुसरा विषय असा की ज्या ज्या भागात महायुतीचे उमेदवार असतील त्यांना त्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. विनंती करेल मी माझ्या सर्व हिंदू बांधव भगिनींना, सर्व माझ्या सबस्क्राईब लोकांना की सर्वांनी आपल्याला महायुतीला निवडून द्यायचं आहे. त्याचबरोबर मी जिथे राहते, मोशी आणि भोसरी या विभागामध्ये मी राहते, तर त्या ठिकाणी महेशदादा लांडगे हे उभे आहेत आणि महेशदादा लांडगे यांची ओळख सांगायची गरजच नाहीये. त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांची ओळख आहे आणि खूप छान त्यांनी विकास भोसरीचा केलेला आहे. मी कालही सांगितलं की भोसरीचा विकास झाला नाही, जे लोक बोलतात ना भोसरीचा विकास झाला नाही, त्या लोकांनी चाकणला जाऊन बघा, ज्यांनी वर्षानुवर्ष कित्येक वर्ष तिथं सत्ता भोगली आहे शरद पवाराच्या आमदारांनी. हा, तर शरद पवार त्या आमदारांना कामं करा असं कधीच म्हणत नाही. शरद पवाराचे आमदार ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी तुम्ही बघायचं, अजिबात कामं झालेली नाहीत. कारण फक्त कमवा, बास, पोते घ्या आणि मला पण द्या, असं त्या माणसाचं काम असायचं. त्यामुळं त्याच्या आमदारांनी कुठेही कामं केलेली नाहीत. त्यामुळं अजिबात ह्यांचे आमदार निवडून आणू नका ही विनंती करेल. हरकत नाही. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. जाताना तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, माझी लिंक शेअर करा, निवडणूक होईपर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा अशी विनंती करेल. आणि लाईक मात्र तुमच्या थांबायला नको, कारण तुमच्या लाईक समोरच्याचं मस्तक भडकवून देतात तो. तुमच्या लाईक फार महत्त्वाच्या असतात, त्यामुळं लाईक करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझी लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया मला देत जा, जेणेकरून त्या प्रतिक्रिया तुमच्या काय आहेत त्याच्यावर मी माझ्याही प्रतिक्रिया देते. आणि येस, मला जर काही तुम्ही सुचवायचं असेल की बाबा हा उद्याच्या या भागामध्ये हे सुद्धा बोला ताई, तर तेही मी मांडत असे असते. ज्यांनी कोणी हा उद्यापासून मी हेही टाकणार आहे की ज्यांना मला त्यांचं म्हणणं माझ्या लाईव्हच्या माध्यमातून मांडायचं आहे, त्यांचे पॉईंट त्या त्या भावांनी किंवा बहिणींनी त्यांचे पॉईंट मला टाका आणि त्यांचं नावसुद्धा टाका आणि ते कुठल्या गावाचे आहेत ते सुद्धा टाका की ताई हा हा विषय तुम्ही मांडा किंवा हा पॉईंट मांडा आणि तुमच्या गावाचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव. तर मी ते म्हणजे नमूद करून घेणार आहे माझ्या वहीमध्ये. आणि उद्यापासनं मी ज्यांच्या ज्यांच्या काही प्रतिक्रिया असतील त्या वाचून सुद्धा दाखवणार आहे की बाबा या भागातले ताई आहेत किंवा या भागातले दादा आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे, हे मी तुमच्या समोर मांडेल. परंतु तुमचं पूर्ण नाव आणि तुम्ही कुठल्या भागातले आहात हे सुद्धा खाली टाका की माझं मत हे आहे ताई आणि तुम्ही हे माझं मत मांडावं लाईव्हमध्ये तुमच्या, तर मी ते नक्की मांडेल. हरकत नाही, रजा घेते.